PARBHANI शहरातील वसमत रोड येथील सावली विश्रामगृह येथे आज 4 फेब्रुवारी रोजी दुपारी 2च्या सुमारास अखिल भारतीय मातंग संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुसुमताई बाबासाहेब गोपले या परभणी जिल्ह्याच्या दौऱ्यावर असून या दौऱ्यात मातंग समाजाच्या विकासासाठी तसेच 8% आरक्षण देखील मातंग समाजाला मिळावे या प्रमुख मागण्यांसाठी त्या महाराष्ट्र राज्याच्या दौऱ्यावर आहेत, अशी माहिती अखिल भारतीय मातंग संघाच्या राष्ट्रीय अध्यक्षा कुसुमताई गोपले यांनी दिली. यावेळी संघटनेच्या पदाधिकारी यांनी कुसुमताई गोपले यांचा सत्कार केला, तसेच याबाबत त्यांनी संवादही साधला. याप्रसंगी अशोक आंबोरे, कमल क्षीरसागर, अशोक भास्कर, सुनील लोंढे, जनाबाई वैरागड, गंगूबाई कदम, रत्नमाला कदम आदी बहुसंख्य कार्यकर्ते यावेळी उपस्थित होते.
विदर्भ मराठवाड्याचा दौरा आज 8% आरक्षणसाठी आहे. क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांनी आझाद मैदानावर बसून क्रांतीवीर लहुजी साळवे मातंग समाज अभ्यास आयोग हा 2003ला महाराष्ट्र शासनाला स्थापन करून घेतला आणि त्या आयोगाच्या शिफारशी लागू करा ही गोपले साहेबाची मागणी आहे. आणि मराठा समाजाला आरक्षण दिलं, लिंगायत, धनगर समाज, इतर समाजाला, पण प्रथम लढा कुणाचा असेल 25 ते 30 वर्षाचा क्रांती सम्राट बाबासाहेब गोपले साहेबांचा लढा आहे 8% आरक्षणासाठी. तर ह्या समाजाला देखील राज्याचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे साहेबाला 23 डिसेंबरला 8% आरक्षणचे निवेदन आम्ही दिलेलं आहे. तर आमच्या आरक्षणचा विचार करू म्हणून मुख्यमंत्री साहेबांना आश्वासन दिलेलं आहे, पण त्याची लवकर अंमलबजावणी करावं म्हणून आम्ही जिल्ह्या जिल्ह्यानं, गावागावानं, शहरामध्ये, तालुक्यामध्ये जनजागृती अभियान चालू करून या समाजाला आम्ही माहिती करून आम्ही महाराष्ट्र शासनाला वेळोवेळी निवेदनं देत आहोत. पण आता येणाऱ्या काळात आम्ही गोपले साहेबांना पेटवलेली क्रांतीची मशाल 8% आरक्षण घेण्यासाठी सज्ज होऊन महिला पुरुष या क्रांतीच्या मैदानात उतरलेले आहोत. 8% आरक्षण या सरकारकडून घेतल्याशिवाय गप्प बसणार नाही.
ताई, परंतु मातंग समाजामध्ये आपण बऱ्याच प्रमाणात पाहतो अजून शिक्षणाचं प्रमाण फार अल्प आहे, त्यासाठी आपली काय भूमिका असेल, आपण काय सांगू इच्छिता?
गोपले साहेबांनी 17 जानेवारी 1982ला मांगाचे मातंग केले महिमना गाव, तालुका कल्याण, जिल्हा ठाण्यामध्ये. आणि जगेंतर समाजासाठी मरेंतर समाजासाठी ही घोर प्रतिज्ञा गोपले साहेबांनी केली. जुन्या रूढी सोडा, जुन्या रूढी सोडा आणि आपल्या मुलाला शाळेत धाडा, ही गोपले साहेबांनी ही धडा शिकवलेला आहे. आम्ही डॉक्टर, वकील, इंजिनियर झालो नाही, पण आम्ही एक टायमाचं उपाशी राहू, पण आमच्या मुलामुलीला शाळेत पाठवू, ही गोपले साहेबाचे स्वप्न या समाजानं साकार केलेलं आहे. आज झोपड्यामध्ये राहणारा, खेड्यामध्ये राहणारा देखील मातंग समाज आता शिक्षणाच्या प्रगतीपथावर गेलेला आहे. तर ते डॉक्टर, वकील, इंजिनियर ही ह्या संघटनेचे गोपले साहेबाच्या चळवळीतले जे कार्यकर्ते होते त्यांचे नातू स्वतःचे मुलं मुली डॉक्टर, वकील, इंजिनियर झालेत, शिक्षक, प्राध्यापक झालेले आहेत. ही प्रगती ह्या संघटनेपासून गोपले साहेबाचे मार्गदर्शन ऐकून त्याचा पाठपुरावा केला. उपाशी राहू पण आम्ही मुला मुलीला शिक्षण देऊ, हीच आमचा मंत्र आहे.